तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
संगमनेर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आपलं सर्वांचं हृदय, आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, तसेच तरुण तडफदार पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे, या सभेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर पवार, शिक्षकांचे नेते हिरालाल पगडाल सर या ठिकाणी उत्कर्षाताई आले, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. नगरमधील नागरिकांना एक उत्सुकता निर्माण झाली, साहेब कधी येतात आम्ही कधी साहेबांचं भाषण ऐकतो, सत्यजित दादा येणार आणि कधी आम्ही त्यांचं भाषण ऐकतो. परंतु या ठिकाणी साहेबांचं भाषण, सत्यजित दादांचं भाषण तर आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. पण या ठिकाणी 2016ला साहेब मला जनता प्रभाग, त्यावेळेस प्रभाग क्रमांक 2 होता, त्यावेळेस मला ह्या जनता नगरवासियांनी, चैतन्य नगरवासियांनी, इंदिरा नगरवासियांनी 750 मतांनी या ठिकाणी मला निवडून दिला. याचा मला इतका अभिमान आहे. ह्या लोकांनी मला एवढं प्रेम दिलं. ज्यावेळेस निवडणूक झाली, माझ्याबरोबर रुपालीताई आवटी त्या नगरसेविका होत्या. पूर्व भागात फिरलो, पश्चिम भागात फिरलो, चैतन्य नगर भागात फिरलो, तिथले लोक एकच म्हणायचे, मागे झालेली जी चूक आहे ती आता ह्या वार्डामध्ये कधीच होणार नाही. परंतु विश्वासराव, तुम्ही आमचं गटारीचं काम करा. माझ्या थोरात, आमचे थोरात ताई बसलेले आहेत. काय परिस्थिती होती गटारीची? आमच्या बोराडे मावशी स्वर्गवासी झाल्या, अनेक महिलांना त्रास होता साहेब. परंतु पूर्वाच्या 1 ते 12 नंबरच्या ज्या गल्ल्या आहेत आणि पश्चिमच्या 1 ते 10 नंबरच्या ज्या गल्ल्या आहेत, एकाच वेळेस आदरणीय दुर्गाताई तांबेंच्या नेतृत्वाखाली एकाच वेळेस या सर्व भागाचे टेंडर्स काढले आणि आपण ढोल ताशा लावून या ठिकाणी साहेबांच्या हाताने त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं आणि लगेच काम चालू केलं. साहेब, रोड सर्व गटारी ज्यावेळेस आम्ही खोदल्या, खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजीराव सातपुते यांची आठवण करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी करपे महाराज बसलेले आहेत, मंडलिक बाबा पण आहेत आणि अनेक या ठिकाणचे जे जुने लोक आहेत, गाडेकर बाबा या ठिकाणी बसलेले. त्यावेळेस जनतानगर, इंदिरानगर नवीन वसलं होतं. काही लोकांनी अर्धा गुंठा, पाऊण गुंठा, एक गुंठा जागा घेतली होती. आणि त्यावेळेस ह्या भागामध्ये त्या काळामध्ये 1985च्या काळामध्ये छोट्या छोट्या गटारी बनवल्या आणि त्यानंतर 2016ला या ठिकाणी एक गटारीचं काम पूर्ण झालं. गटारी झाल्यानंतर मी नागरिकांना असं सांगितलं, एक वर्षभर मी तुमचा रस्ता करणार नाही. नागरिक म्हणजे का करणार नाही? म्हणलो मला तुमच्याशी खोटं बोलता येत नाही, एक वर्षभर तुम्ही सहन करायचं आणि एक वर्षानंतर मी ह्या भागातील सगळे रस्ते करीन. आज या ठिकाणी साहेब पूर्व भागामध्ये गटारीचे कामं झाले, कॉन्क्रिटीकरणाचे कामं झाले, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईटचे कामं झाले. आणि या ठिकाणी मला साहेब दादांना मी विनंती करणार आहे, आम्हाला निधी लागणार. पश्चिम भागातल्या सर्व नागरिकांची इच्छा आहे, जसे तुम्ही पूर्वला कॉन्क्रिटीकरण केलं आणि आमच्याकडे डांबरीकरण केलं, आता ह्या ठिकाणी आम्हाला कॉन्क्रिटीकरणाचे 1 ते 5 नंबरच्या पश्चिमचा जो भाग आहे त्या ठिकाणचे सर्व रस्ते एक वर्षामध्ये कॉन्क्रिटीकरण आपण या ठिकाणी करणार आहोत, असं मी दादांच्या समोर आणि साहेबांच्या समोर तुम्हाला शब्द देतो. सर्वात महत्त्वाचं साहेब, जनता नगरमध्ये आमच्या सर्व प्रभागामध्ये या ठिकाणी शांततेचं वातावरण आहे. या ठिकाणी कोणीच कोणाशी कधी वाद घालत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने शांतपणे पद्धतीने आमचा प्रभाग या ठिकाणी आम्ही सर्व गुन्हा गोविंदाने सर्व नागरिक राहतो. परंतु काही लोक बाहेरून येऊन या ठिकाणी उभे राहिले, त्या ठिकाणी काही दहशतीचं वातावरण करतायत, काही लोकांना फोन करतायत. परंतु या ठिकाणी मी सर्व नागरिकांना विनंती करणार आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोपवून द्यायचा नाही. आपलं जनता नगर, आपलं चैतन्य नगर, आपला इंदिरा नगर हे आपण एक संघ ठेवायचं आहे. बाहेरच्या माणसाला इथे एंट्री द्यायची नाही आणि ह्या ठिकाणचा जो भाग आहे तो अशांत करायचा नाही. एवढंच तुम्हाला मी मनापासून आणि कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी गिरीश म्हणाला, पण गिरीश अजून खूप कामं करायची. मी दादांना या ठिकाणी विनंती करणार आहे का दादा तुला काम ठेवणारच नाही मी. आणि ज्या वेळेस माझी इच्छा होती, पण साहेब म्हणे बाबा आता रणांगणाची सुरुवात झालेली, त्यामुळे आता तुला गिरीशचं मी पाहिल काय करायचं. दादाही म्हणले गिरीशचं पाहिल मी काय करायचं. परंतु दादा जनता नगर, इंदिरानगर, चैतन्य नगर या भागात सर्वसामान्य लोक राहतात. आमच्या माणसांना मोठं लॉस ते घेऊ शकत नाही. या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करणार आहे, आपल्याकडे जागा पण आहे. या ठिकाणी छोटे मोठे साखरपुडे असतील, सुपारीचा कार्यक्रम असेल, छोटे मोठे वाढदिवस असतील, याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सांस्कृतिक भवन देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी जागा सुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, या ठिकाणी आम्हाला एक अभ्यासिका पाहिजे. मुलं खूप हुशार आहेत, त्या मुलांना अभ्यासासाठी, आणि हा जो परिसर आहे हा परिसर अतिशय शांत परिसर आहे, त्यामुळं मुलांना एक अभ्यासिका दिली पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा विषय, जे टॉयलेट आहे, आता प्रत्येकाच्या घरात टॉयलेट झालेले आहे. आज त्या टॉयलेटचा काही तशा अर्थाने काही उपयोग राहिलेला नाही, परंतु त्या ठिकाणी नुसती जिम नाही बांधायची, आपल्याला कोल्हापूर पद्धतीची तालीम करायची, तालीम आपल्याला कोल्हापूर पद्धतीची तालीम करायची. आणि आपले संगमनेरचे युवक त्या तालमीमध्ये, आणि तो साहेबांना विनंती करणार आहे, साहेब महाराष्ट्रामध्ये तुमचा शब्द कोणी डावलू शकत नाही. त्या ठिकाणी मी कोल्हापूरच्या तालीम संघाला तुम्ही विनंती करा आणि एखादा कोच आम्हाला द्या, आणि या संगमनेरचा सुद्धा तरुण महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि ते जनतानगरच्या तालमीतूनच झाला पाहिजे. अशा पद्धतीचा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला काम करावं लागणार आहे.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.